मित्रांनो नमस्कार. आपण जर शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी ठरणार आहे. पण विनंती एकच असेल की व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा लागेल. चला आता मग आपण आपल्या व्हिडिओकडे वळूयात. मिळालेल्या माहितीनुसार जर तुम्ही शिक्षक असाल तर तुमच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची बातमी ठरणार आहे, कारण राज्य सरकारने शिक्षकांसाठी एक मोठा निर्णय घेतलेला आहे. तो म्हणजे शालेय शिक्षण विभागाने 18 नोव्हेंबर 2012 ते 7 जुलै 2025 या काळातील सर्व माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कागदपत्रे हे तपासणीचा निर्णय घेतलेला आहे. याची विभागीय आयुक्तांद्वारे फेरपडताळणी सुद्धा होणार आहे. त्यामुळे आता सर्व शिक्षकांची पडताळणी केली जाणार आहे. शिक्षणाधिकाऱ्यांची मान्यता नसताना अनेक बोगस शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी शासनाकडून दर महिन्याला वेतन घेतात असा संशय शिक्षण विभागाला आलेला आहे. या सर्व कर्मचाऱ्यांची कागदपत्रे ऑनलाईन अपलोड करण्याची जबाबदारी प्राचार्य, मुख्याध्यापकांवर सोपवली आहे. त्यासाठी 30 ऑगस्टपर्यंत मुदतही देण्यात आली आहे. अनेक शाळांमध्ये बोगस शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी कार्यरत आहेत. याच कर्मचाऱ्यांचा शोध घेण्यासाठी ही मोहीम राबवली आहे. राज्यातील सरकारी, खाजगी आणि अनुदानित शाळा 1,23,000 आहेत. त्यामध्ये 4.75 लाख शिक्षण आणि शिक्षकेतर कर्मचारी म्हणून काम करतात. त्यांच्या वेतनासाठी दरवर्षी 55 ते 60 हजार कोटी रुपये दिल्या जातात. आतापर्यंत कधीच ही तपासणी झाली नव्हती, परंतु आता बोगस शिक्षकांना शोधण्यासाठी ही मोहीम राबवण्यात येणार आहे. नागपूर येथे अनेक बोगस shalarath ID सापडले आहे. त्यानंतर इतर जिल्ह्यामध्ये असेच बोगस शिक्षक असल्याचे समोर आले. त्यानंतर आता शालेय शिक्षण विभागाने पुण्याच्या आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली एक पथक नेमले आहे. त्यांची समिती सर्वांच्या कागदपत्राची तपासणी करणार आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये ही तपासणी होईल आणि त्यावर नंतर बोगस शिक्षणावर कारवाई केली जाणार आहे. शिक्षण अधिकाऱ्यांची मान्यता नसतानाही बनावट shalarath ID बनवून हजारो शिक्षक सरकारकडून वेतन घेत आहेत. त्यांचा शोध आता घेतला जाणार आहे. त्यांची कागदपत्रेही शिक्षण अधिकारी कार्यालयातील कागदपत्रांशी जुळतात का हे पाहून त्यांची पडताळणी केली जाणार आहे. त्यानंतर हे बनावट कर्मचारी आहे त्यांच्यावर कारवाई केली जाईल आणि आतापर्यंत घेतलेल्या वेतनाची वसुली देखील केली जाईल असं या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.